Audio Jungle. Audio Jungle.
Dhule जिल्ह्यातील सेवानगर सावली तांडा येथील आपल्या मंत्रमुग्ध आवाजाने अखंड महाराष्ट्रात भाषण, व्याख्यान व कीर्तन, शिवचरित्र, शंभूचरित्र व आई बाप समजावून घेताना असे व्याख्याने करतात व वारकरी संप्रदायातील एक ऊसतोड कामगाराचा मुलगा गरिबी काय असते ते उपभोगलेले व अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व सेवालाल महाराज व आईबाप काय असतात असे कीर्तनातून, भाषणातून गावोगावी प्रबोधन करणारे कवी अंकुश जाधव यांनी आई बाप व अंकुश जाधव हे नंदुरबार येथे आयन सुगन कंपनीमध्ये व ऊसतोड कामगार होते. पण कवी अंकुश जाधव यांनी गरिबीला बघून देवाची आळंदी पुणे येथे लोकनाट्य मंदिर भाषण कला शिबिर आयोजित मध्ये एक महाराष्ट्राचा वक्ता ठरले. या कामाची दखल हरियाणा, फरीदाबाद, दिल्ली येथे नॅशनल सर्टिफिकेट देण्यात आले आणि एक कवीची पदवी बहाल करण्यात आली. आईबापाची स्वप्नात सत्यात उतरवून दाखवले. यामुळे कवी अंकुश जाधव यांचे महाराष्ट्रातून जोरदार कौतुक होत आहे.
राष्ट्र आता हूँ. ये मेरे परंपरा का, ये मेरे सर्टिफिकेट है जो हम मेरे पिताजी माताजी भजन कीर्तन करता है, यानी कि महाराष्ट्र में बोले तो कीर्तन होता है, ऐसे कीर्तन करते हैं हम लोग सभी. और मैं है सर कि किसी का किसी का बाप माँ होते हैं, वो गरीब घर से आते हैं, तो मैं ऐसे करके जिनके चेहरे की मुस्कुराहट हो ऐसे मैं कविता लिखता रहा. जब मैं कविता लिखता था, था तब मेरे माँ रोने लगती थी, तो मेरे आंख में पानी है. तो मेरे बहुत परिस्थिति हालांकि बहुत गरीब थी. जब मैं हाँ लगभग नौ साल का था तब मैं पहला प्रोग्राम मेरा स्कूल में दिया, मैं भाषण किया था, तब सब शिक्षक रोने लगा था. तो मैं उधर जो हमारे एक कविता है कि बापू हमारे आंखों सितारे छोड़ गए हमें चांद सितारे, वो मराठी में उसका मैं अर्थ किया कि उसका अर्थ कि ऐसा था, आई तुझ्यासाठी जग जिंकून आलोच मी, अगे ए आई तुझ्यासाठी जग जिंकून आलोच मी, पण आई तू रडली कधी होतीस ग?
Audio Jungle.